पाहुयात पुढील भाग. पूजा सोनाली आणि ऐश्वर्याच्या रूममध्ये जाते तर त्या दोघी थोड्या वेळाने येतो बोलतात. बरं म्हणून पूजा खाली येत असते तर सुमेधा मागून हाक मारतच, अगं पूजा थांब ना माझ्यासाठी, आपण एकत्र जाऊ. ओके चल. दोघी बोलतच पूलजवळ येतात. पूजाला आज सुमेधाचं वागणं जरा वेगळंच वाटत असतं. सारखी सोबत फिरत असते. पण जाऊदे म्हणून सोडून देते. इकडे पूलमध्ये सनी आधीच येऊन स्विमिंग करत असतो. चेष्टा मस्करी करतच पूजा सुमेधा येतात. नेमकं पूलजवळ आल्यावर सुमेधा पूजाला गुदगुल्या करत असते. दोघी पूल साईडने पळत असतात. अजून कोणीच आलेलं नसतं. सनी पूलमध्ये दुसऱ्या टोकाला असतो, ते पण फक्त शॉर्ट्समध्ये असतो. तेवढ्यात पूजा पाय घसरून पूलमध्ये पडते तर ती बुडायला लागते. सनी पटकन तसंच पोहत तिच्याजवळ येतो. त्यात तिच्या उंचीपेक्षा पूल खूप खोल असतो. सुमेधा घाबरून पळून जाते तर पूजा इकडे गटांगळ्या खात असते. सनी पटकन पूजाला उचलून घेतो. ती पण घाबरून लगेच त्याला घट्ट मिठी मारते आणि तिचे पाय सनीच्या कमरेला लॉक करते. अजूनही घाबरून तिने डोळे बंद केलेले असतात तर सनी तिच्या डोक्यावरून हात फिरवून शांत करत असतो. सनी हळूच तिला एका टोकाला आणतो तरीही ती त्याला सोडायला तयार नसते. सनी हसतच, सोड ना आता तरी. मी नाही सोडणार. पूजा तशीच मिठी मारून, बरं असं पूलमध्ये राहू दिवसभर. सनी हसतच. पूजा डोळे उघडून हळूच चेहरा बाजूला करते आणि त्याच्याकडे बघते. दोघेही भिजलेले, चेहऱ्यावर पाणी, त्यात सनीची खट्याळ स्माईल तर तिचा घाबरलेला चेहरा, दोघांचे चेहरे खूप जवळ असतात. सनी हळूच उचलून मी तिला काठावर बसवतो आणि बाजूला होतो तर पूजा भिजल्यामुळे ऑकवर्ड वाटत होतं. सनी पूल बाहेर येतो आणि त्यांचा टॉवेल तिच्या अंगाभोवती गुंडाळतो. जा कपडे बदल आणि कुठे चेष्टा मस्करी करावी कळायला पाहिजे. इकडे मी नसतो तर त्यात तुला पोहता येत नाही. सनी चिडून पण शांततेत बोलतो. सॉरी ना. पूजा खाली मान घालून, तू मला सॉरी बोलावं म्हणून बोलत नाही. सनी समजावत, बरं पूजा जा कपडे बदल, परत ओल्या कपड्यात थंडी वाजेल आणि माझ्यासाठी टॉवेल आण. सनी. पूजा उठून निघून जाते. थोड्या वेळात सगळे पूल जवळ येतात. सगळ्या मुली शॉर्ट 3/4 घालून येतात. पूलमध्ये थोडा वेळ खेळतात पण त्याआधीच सनी पूल बाहेर येऊन बसलेला असतो. नंतर सगळे बोलावतात म्हणून थोडा वेळ पूलमध्ये जातो. सगळ्यांसोबत बॉल खेळतो. त्याला गर्दी गोंधळ आवडत नसतं. तर इकडे पूजा ऐश्वर्या आणि सोनालीसोबत कपडे बदलून खाली येते. ओले मोकळे सोडलेले केस, व्हाईट टी शर्ट आणि ब्राऊन कार्गो पॅन्ट घालून खाली येते. सनी एका साईडला बसलेला असतो. तिकडे जाऊन टॉवेल देते. ऐश्वर्या सोनालीने 3/4 आणि टँक टॉप घालून इकडे पाण्यात असतात. थोड्या वेळाने खेळून सगळे बाहेर येतात. सगळ्यांना भूक लागलेली असते. सनी आधीच उठून वर रूममध्ये गेलेला असतो.
सगळे कपडे बदलून खाली जेवायला येतात. चुलीवरचं जेवण असतं. जेवण झालं की अर्धा तास चर्चा करून ठरतं की क्रिकेट खेळायचं. तर आता टीम पाडायचं असतं. पूजा, ऐश्वर्या, सोनाली त्यांच्या गप्पांच्या धुंदीत असतात. सुमेधा बोलवून आणते. एक स्वप्नीलची तर दुसरी सनीची टीम असते. जवळपास सगळेच सनीच्या टीममध्ये जायचं म्हणत असतात. सनीलाही वाटत असतं पूजाने त्याच्या टीममध्ये यावं, पण एवढा गोंधळ बघून मिस्टर रमण येतात. मी अंपायर होईन, तुम्ही पटकन ठरवा कोण कोणत्या टीममध्ये जाणार. सानिका लगेच सनीच्या टीममध्ये जाते. ज्यांना सगळ्यांना खेळायला येत असतं ते सगळे सनीच्या टीममध्ये जातात. आम्ही स्वप्नीलच्या टीममध्ये. पूजा हरणारी टीम. सानिका, बघू ना कोण हरतंय. सोनाली, गेम खेळतोय पण बेट लावल्याशिवाय मजा नाही. पूजा पुढे होऊन, हो ते तर आहेच. मिस्टर रमण, चला तर, जी टीम हरेल त्यांनी आज जेवण बनवायचं. पूजा. सगळे हो बोलतात. हो हो चालेल, असंही तुम्ही हरणार आहे. सानिका ॲटिट्यूडमध्ये, आणि जे जिंकेल ते? सनी. पूजा विचार करून, त्यांना 2 दिवस कामाला सुट्टी द्या. पूजा. सगळे हो. मोठ्याने ओरडतात. ओके. सनी, स्वप्नील त्यांना आधी गेमचे रूल्स सांग. सनी हसतच. स्वप्नील, आम्ही आलोच 5 मिनिटात. पूजा गोलू, ऐश्वर्या आणि सोनालीला घेऊन जाते. 5 मिनिटांनंतर तिघे एकसारखा टी-शर्ट घालून येतात. बेस्ट फ्रेंड फॉरेव्हर असं लिहिलेलं असतं. सानिका हसतच, बँडवाले दिसताय. पूजा लगेच, मग वाजवू का तुझा बँड? प्लास्टिक स्माईल देत तर बाकीचे हसायला लागतात. तशी सानिका गप्प बसते. स्वप्नील सगळ्यांना रूल्स सांगत असतो. पूजा समजून घेते. टॉस करतात तर पहिला बॅटिंग स्वप्नीलच्या टीमला येते. पहिली बॅटिंग सुमेधा करते पण सनीचे टीम मेंबर्स खूप छान खेळत असतात. तर इकडे फक्त स्वप्नील, ऐश्वर्या आणि सोनालीमुळे चांगले रन होतात. पूजा तर पहिल्या बॉलमध्येच आऊट होते. सानिका तर मुद्दाम मोठ्याने हसत होती. सनीला राग येतो. पूजा जाऊन तिच्या जागेवर बसते. सनी नॅपकिन घेण्यानिमित्ताने तिच्या जवळ जातो. माझ्या टीममध्ये आली असती तर काय बिघडलं असतं का? मुद्दाम स्वतःचं हसू करून घ्यायचं असतं. सनी रागातच बॉल आवळत, तुम्ही टेन्शन नका घेऊ, हसणारे सगळे तोंड बंद करते मी. पूजा, तरीही मला अजिबात पटत नाही कोणी माझ्या बायकोवर हसलेलं. सनी रागातच. स्वप्नीलच्या टीम कडून 5 ओव्हरवर 60 रन होतात. आता पहिल्या ओव्हरला पूजा बॉलिंगला असते तर सानिका बॅटिंगला. सानिका हसतच, बॉलिंग तर जमते ना? तू फक्त बॅट सांभाळ. पूजा किलर स्माईल देत. इकडे सनी टीमसोबत बोलत असतो. बॉलिंग चालू होते. पूजा बॉलिंग करणार म्हणून सगळे निवांत असतात. पूजा क्रिकेट बॉलरप्रमाणे येऊन बॉल फेकते. सानिकाला काही कळायच्या आत स्टॅम्प उडतो तर सानिकाला काहीच कळत नसतं. बाकी सगळे डोळे फाडून बघत असतात. नंतर पूजाची टीम मोठ्याने ओरडायला लागते. ये हुर्रे! पूजा एक नंबर शॉट. पहिल्या बॉलमध्येच सानिकाला आऊट केलं होतं. पूजा, सनीसुद्धा कन्फ्यूज होतो तर इकडे सानिका रडकुंडीला येते. हिने चिटिंग केली. सानिका, बरं रडू नको, अजून एकदा करू बॅटिंग. सगळे लक्ष द्या. पूजा फुल कॉन्फिडन्समध्ये. आता सगळे लक्ष देऊन बघत असतात.
पूजा परत पळत येते आणि वाऱ्याच्या वेगात बॉल फेकते. परत स्टंप उडून पडतो. आता स्वप्नीलची टीम अजून मोठ्याने ओरडत असते. तर सानिका रडतच बॅट टाकून निघते. पूजा थांबवत, त्यासाठी कोणावर हसू नये, मग स्वतःच हसू होतं. सनी तर शॉकमध्ये. एवढा फास्ट बॉलिंग? दुसरा प्लेयर जातो. त्याला पण 2 बॉलमध्ये आऊट करते. सनीची टीम ओरडायला लागते. ही चीटिंग आहे, खूप फास्ट बॉल टाकते. तेवढ्यात सोनाली, हीच तर पूजाची स्पेशालिटी आहे. तिला फक्त बॉलिंग जमते आणि त्यात ती चॅम्पियन आहे. आधीच्या कंपनीत आमची विनर टीम होती. तिच्याएवढं फास्ट बॉलिंग तुम्ही बघितली पण नसेल. इतक्या वेळ हसत होता तिच्यावर, आता हसून दाखवा. ऐश्वर्या टीमकडे बघून सनीच्या, ए सानिका तू तर लय बोलत होती ना? सोनाली पण चिडून मिस्टर रमण त्यांना शांत करतात. क्रिकेट परत चालू होतो. पूजाच्या बॉलिंगमुळे जास्त रन करताच येत नव्हते, नाहीतर प्लेयर लगेच आऊट व्हायचा. सगळ्यात शेवटी सनी बॅटिंगला येतो. थोडा वेळ ब्रेक घेतात. तुम्हाला कशी करू बॉलिंग? पूजा त्याच्या शेजारी बसून नॅपकिनने चेहरा पुसत, तू कशीही केलीस तरी मीच जिंकणार. सनी, बघू ना. पूजा, बघच. सनी, मी जिंकू दिलं तरच ना. पूजा, आणि जर मी जिंकलो तर? सनी, तुम्ही म्हणाल ते करेन आणि हरला तर मी म्हणेन ते करायचं. पूजा, ओके डन. सनी मनातच, दोन्हीकडून मला आनंदच होईल. दोघे परत जातात. पूजाच्या फास्ट बॉलिंगमुळे जास्त रन करता येत नसतात, तर तिचा नेम चांगला असतो आणि बाकी सगळे टीम मेंबर चांगली फिल्डिंग करत असतात. शेवटी 2 बॉलमध्ये 5 रन करायचे असतात. सगळे लक्ष देऊन बघत असतात, पण पूजा दोन्ही बॉल असे काही टाकते की सनीला कसलेच रन करता येत नाही. तर इकडे स्वप्नीलची टीम पूजामुळे जिंकली म्हणून तिच्या बाजूने सगळे असतात. सगळे आनंदाने एकमेकांना मिठी मारत असतात. पूजा पण ऐश्वर्या, सोनालीला मिठी मारते. शेजारी सनी असतो, त्याला पण मिठी मारते, पण सगळे आपल्या गोंधळात, त्यामुळे कोणाचं लक्ष नसतं आम्ही जिंकलोय. मी बोलले होते. पूजा आनंदाने, कॉंग्रॅट्स. सनी बोलतो आणि जरा बाजूला होतो. सगळे ठरवतात की आज रात्री पार्टी करायची. आता तर 3 वाजलेत म्हणून सगळे आराम करायला जातात, कारण 6 वाजता परत खाली यायचं असतं. तर इकडे सनी रूममध्ये जात असतो. पूजा पण सगळ्यांना बाय बोलून पटकन पळत वर जाते. सनी दार उघडल्यावर मागून येऊन पूजा पटकन आत जाते. सनी पण आत जातो. पूजा आंघोळ करून येते. नंतर सनीसुद्धा आंघोळ करून येतो. सनीने टॉवेलने डोकं पुसत असतो. तर पूजा आरशासमोर बसून असते. त्याचा शांत चेहरा बघून पूजा, काय झालंय का? पूजा आरशात बघूनच, नाही. सनी थंडपणे, मग तुम्ही चिडलात का? पूजा, मी का चिडू? सनी, मॅच हरला ते? पूजा, नाही गं, थोडा कंटाळा आलाय आणि एवढ्या मॅचने मला नाही फरक पडत. बोलतच बसलेल्या पूजाला हातावर उचलून घेतो आणि बेडवर नेतो. पूजा, सांगा ना काय झालं? पूजा, मला काहीच झालं नाही आणि मला कंटाळा आलाय म्हणून झोपतोय. सनी, मी हरवलं तुम्हाला म्हणून राग आला ना? पूजा शांतपणे, नाही, उलट मला आवडलं. माझी बायको माझ्या बरोबरीची आहे. नेक्स्ट टाईम आपण एकत्र खेळू आणि सगळ्यांना हरवून. पूजाचे गाल ओढत सनी हसतो. दोघे दमल्यामुळे लगेच झोपून जातात. संध्याकाळी सनीला जाग येते तर पूजा नेहमीप्रमाणे झोपून असते.
सनीच्या अथक प्रयत्नांनी पूजा उठते. आळस देतच बेडवर बसून असते. मॅडम, आवरायचं नाही का? सनी, आवरते ना, ऐश्वर्याने बोलवलंय. आम्ही तिघे एकत्र आवरून खाली येतो, तुम्ही आवरून जा. पूजा तिची बॅग घेऊन निघते. बॅग घेऊन कुठे चाललीस? सनी, बघू ना तिकडे गेले की कपडे कोणते घालायचे ठरवेन. काळजी करू नका, मी इकडे येऊनच झोपणार आहे. तू इकडेच यायचं आहे, नाहीतर मी उचलून आणेल. सनी. पूजा बॅग घेऊन ऐश्वर्या सोनालीच्या रूममध्ये जाते. तर सनी आवरतो. ब्लू डेनिम शर्ट आणि व्हाईट पॅन्ट आणि व्हाईट शूज घालून खाली जातो. आज कॅज्युअल लुकमध्ये कूल दिसत होता. खाली येतो तर सगळे एक एक तयार होऊन आलेले असतात. लॉनमध्ये सगळे अरेंजमेंट केली होती. मध्ये शेकोटी होती. आजूबाजूला खाली बसायची व्यवस्था केलेली. तर जवळ एका साईडला छोटा ड्रिंक काउंटर केला होता. सॉफ्ट म्युझिक तर लॉनपासून जरा दूर पण व्हिलाच्या बाजूला त्यांच्या किचनची व्यवस्था. मध्ये झाडं येत होती. त्यामुळे किचन जास्त दिसत नव्हता. बेट हरल्यामुळे जेवण बनवणार होते त्यासाठी केलेली व्यवस्था. त्याच्या साईडलाच बार्बेक्यू असतं. मंद आवाजात गाणी चालू असतात. जे ते आपला ग्रुप करून ड्रिंक घेत गप्पा चालू असतात. सनी सगळीकडे बघतो तर दिसतं की पूजा अजून आलेली नाही. तेवढ्यात सनीसोबत थांबलेला अनुज, ए तिकडे बघा ना. अनुज. सगळे बघतात तर पूजा, ऐश्वर्या आणि सोनाली आलेले असतात. एकसारखे कपडे पण रंग वेगळा असतो. यार कसल्या भारी दिसतायत ह्या आज, एकदम हॉट. सनी आहे शेजारी म्हणून लगेच जीभ चावतो. आणि पुढे यांना बघितलं ना मला चार्ली एंजल्स वाटतात. बेधडक, बिनधास्त, स्वतःच्या विश्वात, कोणाच्या अधेमधे नाही. आणि या तिघीपैकी कोणा एकाला कोण काही बोलूनच बघावं, बाकी दोघी कच्चं फाडून खातात. तिघी काउंटरवर येऊन ज्यूस घेतात आणि एका साईडला जाऊन उभ्या राहतात. सुमेधा येऊन त्यांना जॉईन होते. पूजा एक नजर सनीकडे बघते आणि कशी दिसते नजरेने विचारते. सनी एवढा वेळ टक लावून बघत असतो. तोही इशाऱ्यावर हात करतो. सुमेधा आवर्जून पूजासोबत सेल्फी काढत असते. सगळे एकत्र गोल करून खाली बसतात. पूजाच्या अगदी समोर सनी बसलेला असतो. तर सनीच्या आजूबाजूला मुलं बसलेली असतात. काय गेम खेळायची आहे? सुमेधा, असंच काहीतरी खेळू, सगळ्यांनी आपल्या पार्टनरबद्दल सांगा. अनुज, काय सांगायचं? पूजा, ए यार आमचं काही लग्न नाही झालंय, आम्ही फक्त क्रशची नावं सांगू शकतो. बाकी सगळं मॅरिड लोकांना विचारा. एक मुलगी बोलते तर बाकी सगळे आपण एक एक प्रश्न विचारायची, ते आपल्याला उत्तरं देतील. सुमेधा, माझं लग्न होऊन 35 वर्षे झालेत. मला माझ्या बायकोवर खूप प्रेम आहे. सो तुम्ही असे प्रश्न नवीन लग्न झालेल्यांना विचारा. मिस्टर रमण, हां हां चालेल. आधी सगळ्यांनी सांगा तुमचा क्रश पहिल्यांदा कुठे बघितलं आणि आता कुठे असतात ते. अनुज. सुरुवात सानिका करते. मी पहिल्यांदा आपल्या कंपनीत बघितलं, अजूनही त्यांनाच बघते. सानिका एक नजर सनीकडे बघते आणि लाजून खाली मान घालते. बाकी सगळे सांगतात. आता टर्न येतो ऐश्वर्या.
तर ती सांगते आमच्या घराजवळ बघितलं आणि तो आता तिचा क्लोज फ्रेंड आहे. सोनाली: माझा क्रश कोणी नाही, शाळेतच शेवटचा होता. आता पूजा: मी आपल्या कंपनीत बघितलं, आता त्यांचं लग्न झालंय. सनीची थंड रिअॅक्शन. सर तुमचं सांगा ना? पहिल्यांदा आपल्या कंपनीत बघितलं. काय खरंच? सगळे एकत्र: हो. सनी: आता काय करते ती? सुमेधा: आता आमचं लग्न झालंय. सनी हसतच: वॉव, सगळे एकसाथ? तर पूजा बारीक डोळे करून सनीकडे बघते. खरंच सांगतात का? उगाच आपलं मी समोर आहे म्हणून. तर चला इकडे न्यू मॅरीड तर पूजा आणि सनी सर आहे. आपण त्यांना प्रथम विचारू. सर चालेल ना तुम्हाला? सुमेधा. सनी मान हलवून होकार देतो. तर माझा प्रश्न तुमच्या पार्टनरबद्दल दोन शब्द? Mr Raman: She is completed me. शांत, समजूतदार पण थोडी हट्टी. माझ्या फॅमिलीला व्यवस्थित सांभाळून घेते आणि आता ती माझी फर्स्ट प्रायोरिटी आहे. सनी: मी काय सांगू आता? पूजा: काही नाही का सांगायला? सानिका. पूजा: छान आहे म्हणजे खूप छान. त्यांच्या फॅमिलीवर खूप जीव आहे. समजूतदार आहे, चुकलं तर सांगतात. मेन म्हणजे मोठ्यांचा खूप रिस्पेक्ट करतात. Pure marriage material. प्रश्न: आवडती गोष्ट? सनी: तिचं बोलणं. सगळीकडे शांत बसेल पण माझ्यासोबत अजिबात नाही. पूजा: त्यांचा कॉन्फिडन्स आणि त्यांचं परफ्यूम कलेक्शन. मी कुठेही असो त्यांना ओळखू शकते. प्रश्न: न आवडणारी गोष्ट? सनी: ती अजूनही माझं काहीच वापरत नाही. वॉव. नाव ना पैसा स्वाभिमान काहीच नाही. माझ्या घरात राहते तेच मोठे उपकार. सनी एकटक पूजाकडे बघत बोलतो. पूजा फॅमिलीबद्दल ओव्हर प्रोटेक्टिव्ह म्हणजे सोनाली फॅमिलीमध्ये सगळे कोण कुठे काय करतात सगळं माहीत असतं. प्रश्न: हनीमूनला कुठे गेलात? अजून नाही गेलो, एकत्रच. सनी, पूजा बोलतात. मग कुठे जाणार? अनुज. सनी: पॅरिस किंवा मालदीव. Pooja: Rajasthan, middle class honeymoon. Sanika: तू काय चंद्रावर जाणार आहेस का? पूजा सानिकाकडे बघून सगळे हसायला लागतात. प्रश्न: पार्टनरने तुमच्यासाठी पहिली कोणती डिश बनवली? त्यांना काही नाही येत. साधा गॅस ऑन करता येत नाही. पूजा. सनी: पहिल्यांदा तिने काहीतरी बनवलं होतं माझ्यासाठी पण ते खाल्लं नाही. म्हणून तेव्हापासून ती माझ्यासाठी काहीच बनवत नाही. त्यांना काहीच येत नसेल. सानिका: नो, ती खूप छान जेवण बनवते. रोज सगळ्यांना ब्रेकफास्ट तीच बनवते. तिला सगळं येतं पण स्पेशली माझ्यासाठी काही करत नाही. सनी: मला सगळं येतं. सानिका एक्सायटेड होत. मग जाते का त्यांच्या घरी कामाला? पूजा. सगळे परत हसायला लागतात. प्रश्न: तुमचं लग्न कसं आहे? लव्ह की arrange marriage? Love marriage. Pooja: Arrange marriage. प्रश्न: तुमची स्टोरी सांगा ना. सनी: आमची लिफ्टमध्ये भांडण झालं ते चांगले आठवतं आणि आजीने पण ते स्थळ आणलं. सो मला जास्त कष्ट नाही घ्यावे लागले. तुमची भांडणं सांगा ना. अनुज: चुकून तिच्या ओढणीवर पाय दिला तर मूर्ख बोलली. मला आजपर्यंत एवढं डोळ्यात बघून बेधडकपणे कोणीच बोललं नव्हतं. पण तिचं तसं नाही. आमचं लग्न झालंय तरीही ती बिनधास्तपणे असते. आधीसारखी आहे, काहीही बदल नाही. पूजा तू सांग. अनुज: आमचं प्रॉपर अरेंज मॅरेज. आधी पहिल्यांदा भेटलो कंपनी पार्किंगमध्ये. त्यात त्यांनी चिखल उडवला मग मी त्यांच्या शर्टवर पाणी ओतलं. सगळे हसत होते. पुढचा प्रश्न: कधी पार्टनरवर डाऊट आलाय का? सनी: कधीच नाही. म्हणजे एकतर ती स्वतःहून कोणाशी बोलत नाही. ती तर अनोळखी असेल तर साधा शेकहँड पण करत नाही. मी माझं घर आणि माझ्या मैत्रिणी एवढंच तिचं जग. पूजा जरा विचार करतच, मला तर वाटतं त्यांचे दोन-चार अफेअर चालू असतील. सनी: त्याव्यतिरिक्त बाकी सगळे खरं.
सगळे खरंच नाही मी असंच मज्जा केली. ती कोणा मुलीसोबत कामाव्यतिरिक्त बोलत नाही. पण काही मुली त्यांच्या मागे आहेत. तू तुझा नवरा काय एवढा भारीये? सानिका उपहासात्मक खूप छान आहे माझा नवरा. जसं तू सनी सरांकडे टक लावून बघते तसं मुली बघतात. पूजा बोलते जरा हसतच पण रागाने पूजाने डायरेक्ट बॉम्ब टाकल्यामुळे कळत नव्हतं सगळ्यांना काय रिॲक्ट करावं. तर सनी पूजाकडे रागाने बघत असतो. सगळ्यांना कळतं. सनी उठतो आणि अनुज आपल्या जेवण बनवायचं होतं ना? हो सर म्हणतच अनुजमागे पळत जातो. बाकी त्यांची टीम पण जाते. तर इकडे बाकी सगळे पूजाला म्हणत असतात तू असं का बोलली? तिला काय वाटलं असेल? सरांना काय वाटलं असेल? जे खरं आहे ते बोलले म्हणून तर ती शांत बसली. बघितलं नाही? काही कारण नसताना सकाळपासून मला बोलते. माझ्या मनात असतं तर आतापर्यंत तिच्या डोक्यात दगड घातला असता. पूजा रागातच, जाऊदे तू नको लक्ष देऊ. सुमेधा तिच्या खांद्यावर हात ठेवून. पण सर त्यांना काय वाटलं असेल? दुसरी मुलगी मी सॉरी बोलेन. पूजा तर इकडे सनी रागात गेला म्हणून अनुज, सर ती असंच बोलली असेल तुम्ही नका रागाला जाऊ. स्वप्नील पण समजावत असतो माझ्या बायकोव्यतिरिक्त कोणासोबत नाव लावलेलं मला अजिबात आवडत नाही. सनी रागातच, सर मी तुम्हाला ज्यूस आणतो. अनुज निघून जातो. सनी आणि स्वप्नील किचन काउंटरजवळ येऊन जेवणाची तयारी करायला लागतात. बाकी मागे आलेल्या टीमला अनुज माघारी पाठवतो आणि पूजाला बाजूला जाऊन सांगतो सर खूप चिडलेत. बरं मी आलेच. सॉरी बोलून पूजा ओके हे ज्यूस घेऊन जा. अनुज, पूजा ग्लास घेऊन जाते. सनी शांतपणे फ्रुट्स कट करत असतो. पूजा ग्लास घेऊन समोर जाऊन काउंटरवर ठेवते. सनी एक नजर बघतो आणि त्याचं काम करायला लागतं. माझं काम आहे आलोच मी म्हणून तिकडून निघून जातो. स्वप्नील, अहो ऐका ना. पूजा, सनी एक नजर बघतो तर किती छान दिसतात चॉपिंग करताना. पूजा, सनी एक नजर बघून परत त्याचं काम करतो. आज खूप छान दिसताय तुम्ही. पूजा पाऊट करून हात पसरते आणि इशाऱ्याने जवळ बोलवते. तसं सनी हसतच काउंटर पलीकडून पूजाकडे येतो आणि हग करतो. राग आला? पूजा, मग काय तर तू असं कोणासोबतही नाव कसं लावू शकतेस? मला तुझ्या व्यतिरिक्त कोणासोबत माझं नाव नकोय. सनी, मग ती का मला बोलली तुझा नवरा काय लय भारीये? पूजा पाऊट करून डोकं वर करून सनीकडे बघत बोलते. सनी कपाळावर ओठ टेकवतो जाऊदे सोड नको तो टॉपिक आणि त्यांच्या काउंटरवर जाऊन चॉपिंग चालू करतो. तर इकडे पूजा घरी व्हिडिओ कॉल करते आई हे बघा जेव सतत. पूजा एक्सायटेड होत सांगते. बॅक कॅमेरा चालू करून सनीला दाखवत असते. नको ना. सनी चेहऱ्यावर हात करत. बापरे आज सूर्य पश्चिमेला उगवला वाटतं. आई देशमुखांची मुलं किचनमध्ये पाऊल टाकणं तेच मोठी गोष्ट त्यात हा किचनमध्ये चॉपिंग करतोय. मोठी आई हसतच वा मेरे शेर प्रगती आहे. इकडे आल्यावर पण आमच्यासाठी काहीतरी बनव. काका, सूनबाई तुमच्यासोबत राहून सगळं शिकला आमचा मुलगा. पप्पा, काय पप्पा किती चेष्टा कराल अजून? आज तुमच्या सूनबाईमुळे मला हे काम करावं लागतंय. सनी, काय काय झालं? मोठी आई, आई यांची टीम हरलीये म्हणून जेवण बनवणार आहेत. पूजा आणि मी हिच्यामुळे हरलोय. सनी, अरे समू आज किचनमध्ये. प्रिया हसतच. सनी तू गप्प बस पूजा त्याला छान कुकिंग येतं.
तो मुद्दाम कोणाला सांगत नाही, फक्त मला माहिती आहे. प्रिया पटकन बोलते. सनी फोन कट करतो. तुम्हाला खरंच येतं सगळं? पूजा बारीक डोळे करून सनीकडे बघते. तिचं काय ऐकू नकोस, ती काहीही बडबडते. बाय the way, तू खूप छान दिसते. सनी. पूजा लाजते आणि केस बांधायला वर घेत असते तर सनी, मोकळे सोड ना. अशी वर बांधली तर अजून हॉट दिसशील. काहीही बोलता तुम्ही. पूजा तशीच मोकळे सोडते. स्वप्नील येतो आणि ते बार्बेक्यू अरेंज करायला लागतात. आता पाहूयात पुढे काय होणार आहे ते. प्रेक्षकांनो, तुम्ही अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा आणि कमेंट करून नक्की कळवा आजचा भाग कसा वाटला ते. धन्यवाद.